नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या कारवाईत इगतपुरी आणि पिंपळगाव बसवंत परिसरात तब्बल 1 कोटी 56 लाख रुपयांचा अवैध गुटखा जप्त करण्यात आलाय. महाराष्ट्र शासनाच्या अधिसूचनेनुसार मानवी आरोग्याच्या दृष्टीने पानमसाला, सुगंधित तंबाखू तसेच मानवी आरोग्याला हानिकारक असणाऱ्या खाद्यपदार्थांची विक्री, उत्पादन, साठवणूक, वाहतूक आदी व्यवसायांना प्रतिबंधित करण्यात आलंय. याच पार्श्वभूमीवर नाशिक जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मुंबई आग्रा महामार्गावर इगतपुरी पिंपळगाव बसवंत परिसरात छापे टाकत तब्बल 1 कोटी 56 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. यामध्ये इगतपुरी पोलीस स्टेशन हद्दीत 73,38,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. त्याचबरोबर पिंपळगाव पोलीस स्टेशन हद्दीत 83,55,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अवैधरित्या गुटख्याची वाहतूक करणाऱ्या इसमांवर छापे टाकून ही कारवाई केली. यातील आरोपींना गुन्ह्यांमध्ये अटक करण्यात आली असून सदर प्रकरणी पुढील तपास इगतपुरी व पिंपळगाव बसवंत पोलीस ठाणेकडील अधिकारी व अंमलदार करीत आहेत. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, प्रकाश भालेराव, प्रवीण काकड, रावसाहेब कांबळे, संदीप नागपुरे, दीपक गुंजाळ, विश्वनाथ धारबळे, शरद धात्रक, सतीश जगताप, माधव साळे, नवनाथ वाघमोडे, प्रवीण गांगुर्डे, योगिता काकड, विशाल आव्हाड, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने सदरची कारवाई केली. Star 24 Fast News साठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक.